नाही नाही, वांदा नाही. वैजय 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 काय नाही.
याचं काम नाही तुम्ही मध्ये का नुसतं याला गाडी जातो मला.
शहरामध्ये धडधड्या भारतनगर येथील हितेशभाई अग्रवाल यांच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे एकच्या सुमारास त्यांची दुकान बंद होती तेव्हा आग लागलेली आहे. ते अ, दुकान बंद करून चिंचपाडा येथे कामानिमित्त जात होते. ग- गल्लीवाल्यांनी बघितलं की अ, दुकानामधनं आग निघत आहे. मग लगेच सर्वांनी मदत केली ह्या परिसरातील लोकांनी आणि ते आग अ, दुकान ओपन केली आणि त्यानंतर अ, अर्धा तासानंतर अग्निशमन दलाचा अ, बंब आला. इथं इथं बे बॅरिकेड लागल्यामुळे अग्निशमन दलाचा जो बंब आहे त्याला पंधरा ते वीस मिनटं उशीर झाला आणि त्यामुळे ही आग जास्त स्वरूपात वाढली. म मला तर मी अ, प्रशासनाला विनंती करेल की त्यांच्या दुकानामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांना त्यांच्या पंचनामा होऊन त्यांना अ, तातडीची मदत मिळो एवढी विनंती.